नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की घरच्या घरी आपण महागड्या साड्या ड्रायकिंग कशा करायच्या. आपण बाहेर देतो त्यावेळेस काय होतं की व्यवस्थित ड्रायकिंग होत नाही आणि आपली साडी आहे ती खराब होते आणि पैशासारखे पैसे जातात आणि तशी पाहिजे तशी ड्रायकिंग होत नाही. तर आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी महागड्या साड्या कशा ड्रायकिंग करायच्या, कशा स्वच्छ करायच्या, इस्त्री कशी करायची ते संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत जे की तुमच्या महागड्या साड्या खूप छान अशा ड्रायकिंग होतील, मस्त अशा निघतील. तर त्यासाठी इथं मी एक साडी घेतलेली आहे. तर बघू शकता इथं ही माझी खूप मळलेली साडी आहे, फॉलला तर खूप खराब झालेली आहे. तर एकदम स्वच्छ तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघू शकता की अशा प्रकारचे खूप त्याचा फॉल आहे तो खराब झालेला आहे. आणि काय होतं, आपण घरी साध्या पाण्याने धुवायला जातो ना, साध्या एकदम नॉर्मली आपण गरम पाण्यामध्ये वगैरे भिजायला घालतो त्यावेळेस आपली साडी खराब होते, त्याचा कलर जातो. तर अगदी झटपट अशी इथं मी साडी तुमच्यासोबत धुवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी आता बादलीत पाणी घेतलेलं आहे. अगदी 5 रुपयामध्ये इथं तुम्हाला मी स्वच्छ साडी करून दाखवणार आहे. तर इथं मी वाटिका शॅम्पू घेतलेले आहे. तर इथं मी 4 पॅकेट घेतलेले आहेत. तर बघू शकता फक्त 4 पॅकेट लागणार आहेत. तुम्ही इथं कुठला पण शॅम्पू घेऊ शकता. जर का तुम्हाला शॅम्पू वापरायचा नसेल ना तर इथं बघू शकता अशा प्रकारचा हा रिठा आहे, तो रिठा पण तुम्ही वापरू शकता. तर इथं मी आता मिठाच्या पाण्याने धुणार आहे. हे जर तुम्ही जी रिठा आहे ना तर ती मिक्सरमध्ये फिरवून त्याची बारीक पावडर करून अशी पाण्यामध्ये सुद्धा घालून त्याच्यामध्ये तुम्ही ही साडी आहे ती ना भिजू घालून धुवू शकता. आता इथं मी मीठ घातलेलं आहे. तर मी एका साडीसाठी 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि 4 पॅकेट शॅम्पू घेतलेला आहे. तर इथं साडी माझी खराब झालेली आहे. जर का तुमची साडी खराब झाली नसेल ना तर तुम्ही 2 पॅकेट वापरले तरी चालतील. जर का जास्त साडी खराब झाली तर इथं आपल्याला 4 पॅकेट वापरायचे आहेत. तर इथं मी 4 वापरलेले आहेत. तर इथं शॅम्पू वापरल्यामुळे काय होतं, आपली साडी तर क्लीन होतेच पण ड्राय एकदम अशी सिल्की होते, शाईन येते, त्याला अजिबात घड्या पडत नाहीत. कंडिशनर होऊन आपली साडी इथं बाहेर निघते. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि शॅम्पू पाण्यामध्ये चांगलं हलवून घ्यायचं आहे. पूर्ण पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे शॅम्पू आणि मीठ. तर अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आणि पाणी पण आपल्याला जास्त घ्यायचं नाही, जेवढी साडी बुडेल ना तेवढंच पाण्याचा वापर करायचा आहे. तर बघू शकता छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं मी एक साडी घेतलेली आहे. तर एका वेळेस एका साडी भिजाय घालायची, एका पाण्यामध्ये एकच साडी आणि ब्लाऊज वेगळा घालायचा. आणि इथं आता बघू शकता, कारण काय होतं माहिती आहे का, एकत्र तुम्ही 2-3 साड्या भिजाय घातल्या ना तर त्याचा कलर जातो आणि वेगवेगळ्या साडींचा कलर वेगळा असतो. तर साड्यांना एकमेकी साडींना लागू शकतो, त्याच्यामुळे एका वेळेस आपल्याला एकच साडी भिजत ठेवायची आहे. आता इथं संपूर्ण इथं मी साडी आहे ना तर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तर इथं आपल्याला जवळजवळ अर्धा तास पाण्यात ठेवायचे आहे. तर पाणीही आपल्याला थंड वापरायचं आहे, गरम पाण्याचा वापर करायचा नाही, पूर्ण थंडच पाणी घ्यायचं आहे. तर बघू शकता साडी बुडेल एवढे इथं मी पाणी घेतलेलं होतं. तर इथं चला अर्धा तास अशीच ठेवून देऊया.
अर्धा तास झालेला आहे आणि साडी छान अशी भिजलेली आहे. आता इथं आपल्याला काही इथं ब्रश लावायचा नाही किंवा जास्त दुसरं काही करायचं नाही, फक्त फॉल धरून घ्यायचा आहे आणि फॉल फक्त अशा प्रकारे चोळून घ्यायचा आहे. तर ब्रश लावायचा नाही किंवा जास्त घासायचे नाही, तर अशा प्रकारेच फक्त चोळून घ्यायचे आहे. शॅम्पूमध्ये ज्यावेळेस तुम्ही भिजाय घालताना तर त्यावेळेस पूर्ण त्याचा मळ असतो ना तर तो निघून जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला फक्त आता जो फॉल आहे तो अशा प्रकारे चोळून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बघतच आहात तुम्ही. तर अशा प्रकारे चोळून घेतल्यावर आपल्याला त्यातनं काढायचं आहे आणि दुसऱ्या पाण्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. तर दुसरं पाणी स्वच्छ घ्यायचं आहे, परत एकदा छान असं त्याला वॉश करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि पूर्ण जे शॅम्पूचं पाणी आहे ना 2 ते 3 पाण्याने पूर्ण आपल्याला त्यातलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. हे तर आता एका पाण्यामध्ये धुवून झालेले आहे, आता दुसरं मी पाणी स्वच्छ घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला परत अशी बुचकळवायची आहे, परत छान असं मिसळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे जोपर्यंत शॅम्पूचं पाणी निघत नाही, जोपर्यंत फेस निघत नाही तोपर्यंत आपल्याला अशी साडी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथं स्वच्छ धुवून घेतल्यावर आपल्याला उन्हामध्ये वाळवायचे नाही, तर सावलीमध्येच ही साडी आहे ती वाळवून घ्यायची आहे. तर आता मी स्वच्छ त्यातलं पाणी निथळून घेते आणि सावलीतच वाळवून दाखवते. साडी आहे ती आता मी सावलीमध्येच वाळवून घेतली होती. तर अशा प्रकारे आता इथं घडी घातलेली आहे. आता बघू शकता एकदम इस्त्री केल्यासारखी साडी आहे, खूप छान अशी स्वच्छ झालेली आहे आणि अजिबात चुरगळलेली नाही. तर फॉल बघू शकता एकदम स्वच्छ असा झालेला आहे, अजिबात मळकट असा दिसत नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर अशा प्रकारे आता वाळून झालेली आहे, ते सावलीतच वाळवली आहे मी साडी. आता इथं अशा प्रकारे घडी घातलेली आहे. तर इस्त्री करताना अशा प्रकारची घडी घालायची. जो पहिला टोक असताना तर दुसऱ्या टोकाला असं जोडून घ्यायचं आणि अशा प्रकारे घड घालून पूर्ण आपल्या साडीला इस्त्री करून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, इथं मी साडी अर्धा तास भिजत ठेवली होती, तर अजिबात चुरगळलेली नाही, आहे तशी राहिलेली आहे. कारण शॅम्पूमध्ये आपण भिजत घातली होती. शॅम्पूमध्ये ज्यावेळेस आपण भिजत घालतो त्यावेळेस शॅम्पू ही साडी सिल्क होते आणि अजिबात चुरगळत नाही, <clears throat> छान अशी होते. तर चला संपूर्ण साडीला मी इस्त्री करून घेते. पूर्ण साडीला इस्त्री करून झालेली आहे. आता आपण हिला घडी घालून ठेवूया. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. तर अशा प्रकारेच तुम्ही सुद्धा घरच्या घरी आपल्या साड्या आहेत ना ड्रायकिंग करून ठेवा, खूप छान अशा राहतात. तर एका दिवसात 3 ते 4 तुम्ही साड्या अशा प्रकारे 2 इस्त्री करून ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया.